देवी होळकरांकडून खलिता आलाय जी.
उघडा उघडा ती थैली, वाचा वाचा. वाघाच्या पायाचा नुसता आवाज ऐकूनच थरकाप उडवलेला दिसतो. <laughs>
सकल गुणालंकृत श्रीमंत पेशवे रघुनाथराव यांचे नम्र सेवेसी.
आता दुसरं उरलंच काय आहे? तुमचं राज्य आमच्या ताब्यात आल्यावर तुम्ही फक्त आमची नम्र सेवाच करायची. <laughs> वाचा वाचा पुढं.
आमच्या राज्यात आपले आगमन होत आहे.
आमचं आगमन नाही, सशस्त्र फौजेसह स्वारी होते म्हणावं.
आमच्या राज्यात आपले आगमन होत आहे याचा अर्थ आम्हाला समजला आहे. मी स्वतः आणि माझ्या राज्यातल्या हजारो महिला आपल्या स्वागताला सज्ज आहेत.
काय झालं हसायला?
अहो हसू नको तर काय करू? अहो कुठे तोफा बंदुकांच्या कडकडाटात आणि वाद्यांच्या अफाट दणदणाटात होणार श्रीमंतांचं स्वागत, आणि कुठे हा हजारो बायकांच्या बांगड्यांचा किणकिणाट आणि बडबडण्याचा कलकलाट. पण श्रीमंतांनी या निमंत्रणाचाही अर्थ ध्यानात घ्यावा. मी अबला असले तरी समशेर बहादर मल्हारराव होळकरांची सून आहे. आपल्या स्वागताला उभी असेल ती खांद्यावर लखलखता भाला ठेवून आणि माझ्या मागे घातलेली असेल माझ्या हजारो रणमर्दिनींच्या हातातल्या समशेरींच्या धारांची चमचमती रांगोळी. त्यावरूनच आपल्याला आमच्या दरबाराकडे यावे लागेल. आणि महत्वाचं आणखी एक, आमची फौज हरली तर त्यात कोणालाच काही विशेष वाटणार नाही. पण लक्षात ठेवा, आम्हा बायकांकडून पराभूत झालात तर तुम्हाला जगात कुठं तोंड दाखवायला जागा तर राहणार नाहीच, पण घरात सुद्धा बांगड्या जोडव्यांपासून लाजेनं नजर चुकवावी लागेल.
हे चल बाजूला. कोण कोण आहेस तू? अरे निघ इथून, श्रीमंतांना आता सवड नाही. चल जा इथून. अरे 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 अरे,
बघितलं बघितलं या राघवाचं बेमालूम जाळं? त्यात आपण कधी फसलो हे भल्या भल्या माशांनाही कळायचं नाही. आपलाच माणूस, आमचा खास हेर, भिकारी गुप्त हेर. बाहेरून भीक मागायची आणि आतून गुप्त वार्तावर गुप्तपणे दरोडा टाकायचा. <laughs> बोला, काय खबर?
सरकार म्हणजे सोपं काम नाहीये.
अरे आपले सरकार म्हणजे सोपं काम नाहीच हे आपल्याला माहिती आहे. ते त्या अहिल्यालाच सांगायला आणि शिकवायला आलेत ते. तू खबर काय ते?
हेच सांगतोय सरकार, अहिल्या म्हणजे सोपं काम नाहीये.
म्हणजे?
आपल्याला वाटतंय तशी परिस्थिती प्रत्यक्षात नाही सरकार. अहो, धीर गाळण्याऐवजी अहिल्याबाईंनी उलट पदरच मारलाय. शिंदे, भोसले, माने, गायकवाड अशा आपल्या मातब्बर सरदारांशी संपर्क साधून त्यांचं पाठबळ मिळवलंय. अहो, भोवतालचे जे जे सरदार आपल्या बाजूने झुंजत होते ते सगळे अहिल्यादेवींच्या पक्षात सामील झाले आहेत सरकार. त्यांचा आग ओकणारा जबरदस्त तोफखाना सज्ज आहे. आणि आणि
आणि आणि काय?
अहिल्यादेवींनी साधी सुधी नाही तर तब्बल 1 लाख बायकांची फौज उभारली.
बायकांची आणि फौज?
हा, आणि त्यांना झुंजीचं लढाईचं शिक्षण दिलंय, खुब्या शिकवल्या, धाडसानं हल्ले करायचा सराव दिलाय, जीवावर उदार होऊन तुटून पडायचा चेव दिलाय.
श्रीमंत, अहो एकटी गाय म्हणून धरायला आलो पण तिची टोकदार शिंग दिसलीच नाही. आपली फौज 50,000ची तर अहिल्याबाईंची बायकांचीच फौज 1 लाखाची. शिवाय तोफखाना, दारुगोळा. आपल्या विरोधात एकाहून एक पेशव्यांचेच मातब्बर सरदार आपल्याच विरोधात आपल्याच सशस्त्र सैन्यासह. श्रीमंत,
काही काही सुचू देत नाहीये ही तेज होळकरीण. अहिल्या अहिल्या म्हणावं तर रामाच्या स्पर्शानं शिळेतून मुक्त झाली आणि आता एवढी अफाट तयारी करून आमच्या योजनेची शिळा करून मलाच राम म्हणण्याची पाळी आणली.
पण श्रीमंत, आपलं स्थान, आपली प्रतिमा, आपला रुबाब, आपली सत्ता, आपला मान
तोच तोच आता सही सलामत टिकवायचा आहे.
कसा काय श्रीमंत, कसा काय?
आता युद्धाची खेळी जे करत नाही ते काम शब्दाच्या ओळी करतील. आत्ताच्या आत्ता या पत्राचं उत्तर लिहायला घ्या. राणी अहिल्याबाई होळकर, आपला काहीतरी गैरसमज झालेला दिसतो. आम्ही आपल्याकडे येत आहोत ते युद्धास नव्हे, तर आपले चिरंजीव मालेराव यांच्या निधनानिमित्त आपले सांत्वन करण्यास, आपले अश्रू पुसण्यास.
रक्ताचे पाणी करून आणि रणझुंजारांबरोबर.